अजून एक सांगतो तुम्हाला, आपण सगळे चॅनेलवाले तर आपल्याला टी आर पी लागती. याला याला हा लय हुशार आहे त्याच्यात. आपल्याकडं अटेन्शन कसं होईल, लक्ष कसं वेधून घेता येईल याला पक्क माहिती आहे. त्याला एका हिंदी चॅनेलच्या एका पत्रकाराने प्रश्न विचारला मुंबईला जायच्या आधी, जरांगे पाटील आप मुंबई को कौन से रस्ते से जा रहे? त्याचं काय उत्तर, हम डांबरी डांबरी से जा रहे. अरे तुला एवढी तरी अक्कल आहे का रे? हा, तुला काय विचारले पत्रकारांनी, तुम कौन से रस्ते से जाने वाले हो? हे म्हणतो डांबरी डांबरी से. अरे रस्ते म्हणजे तुम बीड से, नगर से, पुणे से, कैसे जा रहे हो? एक तर या ह्या हा जो व्हिडिओ परत काढा आणि वाचा, ऐका. हा म्हणतो, पत्रकार विचारतात कोणत्या रस्त्याने जाणार, हा म्हणतो डांबरीहून जाणार. हे उत्तर आहे. एक तर याला अक्कल नाही, नाही तर हा लोकांना फसितो. याचे दोनच उत्तर आहेत, तिसरं उत्तर नाही. हा प्रचंड शातीर माणूस आहे, कितीतरी शातीर. याला याला माहिती आहे टी आर पी कशी मिळेल, शिव्या दिल्या का? त्या दिवशी आम्ही गेलो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाठीमागे लावलेला आहे. महिलांच्या बद्दल कसं बोलावं, हा अशीच असती सुंदर आमुची आई. शिवाजी महाराज ही संस्कृती ना त्यांनी शिकवलं ना, मागं पुतळा आहे ना शिवाजी महाराज तुझ्या. काय म्हणतात, शत्रूच्या स्त्रीला सुद्धा आईचा दर्जा शिवाजी महाराजांची ही शिकवण आहे. आणि ते मधुकर आर्दड कमिशनर समोर बसलेले आहेत, हा लोळतोय लोळतोय आमच्या गाव ग्रामीण भाषेत लोळतोय. अहो तुमच्या घरी पाहुणे आल्यावर तुम्ही आजारी जरी असले तर असं उठून तर बसता ना, इतकी तरी माणुसकी असते ना आपल्यात. खरं बोला, खरं बोला. हा लोळतोय तिथं असा. आणि ते कमिशनर बिचारे बसले तिथं, आणि ते कमिशनर ते म्हणले काय, आणि काय सुरू केलं तुझ्या आईचा, मी बोलणार नाही पुढं, टिंब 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 टिंब. का रे जरांगे, ही संस्कृती आहे का? तुझ्या आईबापान तुला हे शिकवलं का? ते जे आर्दड नावाचे जे अधिकारी आहेत ते बी मराठा समाजाचे आहेत ना, हा शेतकऱ्याच्या घरातले आहेत ना, त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, त्यांनी काहीतरी पुस्तकं वाचली असतील, हा ते कष्टातून अधिकारी झाले आणि त्यांना तू शिव्या घालतो. त्याच्याबरोबर माझे जे सहकारी आहेत डॉक्टर संतोष यादव नगरचे, यांनी मराठवाड्यावर ज्या नोंदी मिळाल्यात ना आता तीस चाळीस हजार, या डॉक्टर संतोष यादवांचे अनंत उपकार येतं. गावगाव फिरून या माणसाने एसटीने हिंडला, मोटरसायकलीवर हिंडला, बीडमध्ये, लातूरमध्ये, उदगीरमध्ये, नांदेडमध्ये, त्या सगळ्या संभाजीनगरमध्ये, वैजापूरमध्ये हा माणूस मोटरसायकलीने हिंडला. आणि हा याला काय म्हणतो, तुम्ही सरकारच्या भाकरी खातात, आम्हाला भाकरी मिळत नाही, हा आणि नीट घाला. आता ते मला बोलताच आहे ना, अहो आपल्याला बोलता येईल का याची भाषा? मला सांगा ना, मलाही बंधन आहे, तुमचं लाईव्ह चालू आहे, मला असं कळलंय. हा तुमची आई असं पुढं बोलला, हा याला पटतं का, याला शोभतं का? जाम. अरे तू सरकारला शिव्या दे, मी बोलणार नाही ते शिंद्यांचं पवारांचं ते फडणवीसचं, मला काय घेणं नाही त्यांचं. मी त्यांच्या कालही विरोधात होतो, आजही त्यांच्या विरोधात आहे आणि उद्याही त्यांच्या विरोधात राहणार जर ते चुकले तर. आणि त्याच्या आधीचे जे काँग्रेसचे तर त्यांच्या बी मी विरोधात होतो पहिल्यापासून. आपल्याला हे पटतच नाही, हे राजकारण लोक आपल्याला पटत नाही, म्हणून हे राजकारण सोडलं नाही पारमार्थाला लागलोय.
खूप बोललाय तो, म्हणजे हे कल्पना शक्तीच्या बाहेर आहे. कोणताही माणूस, मी विनंती करतो, मला अनेकांचे फोन आले, महाराज आणि तुम्ही काय आले तिथे गेलते, आणि तुम्ही काय आले गेलते तिथं. अरे यांनी बोलावलं मला, माझ्याकडे रेकॉर्डिंग घेता, यांनी बोलावलं, यांनी मला माफी मागितली, याच्या कोर कमिटीने माफी मागितली, चुकलं महाराज, महाराज तुम्ही या, आणि मी गेलेलो नाही, मला आत्मसन्मान आहे, मला सुद्धा मान सन्मान आहे, मी कशाला जाऊ त्याच्या स्टेजवर जर अपमान केला तर. आणि त्यांनी बोलवलं महाराज. आणि ह्या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आता.
गुप्त मीटिंगमध्ये काय काय होतं?
हा
गुप्त मीटिंग
हा हा गुप्त मिटिंगमध्ये
काय चालू आहे?
कुठले मुद्दे झाले गुप्त मीटिंगमध्ये, त्याचं उत्तर काय, चर्चा काय होती?
आता हे तुम्ही विचारायला पाहिजे त्याला.
नाही, तुम्ही तर तुम्ही.
होतो ना, होतो ना.
अशा किती गुप्त मिटिंग झाल्या, कुठे कुठे झाल्या?
पहिली गुप्त मिटिंग कन्हैया हॉटेलमध्ये झाली तेवीस डिसेंबरला. दु हा बीडला ते बीड संभाजीनगर रस्त्यावर कन्हैया हॉटेल म्हणून आहे, तिथं पहिली गुप्त मिटिंग झाली, ती काय म्हणजे इंटरनेटवर आहे. दुसरी गुप्त मिटिंग त्यांची, म्हणजे मला माहिती असलेली बरं का, दुसरी गुप्त मिटिंग झाली रांजणगावला एका बंगल्यामध्ये, एम I D सीमध्ये, जिथं ते मुक्कामाला होते. त्याचा टायमिंग सांगतो, पहाटे चार ते सकाळी सहा वाजेपर्यंत. तिसरी गुप्त मिटिंग यांची पुण्याचा जो रस्ता आहे जिथून ती आमचा मोर्चा चालला होता सगळा, त्या त्याच्यामध्ये एक हे पुण्याचं पाषाण रोड आहे, ते औंधचा परिसर आहे, राजभवन आहे, तिथून ते दोघं साहेब मोठे उच्च अधिकारी होते, ते दोघं माझ्या देखत त्यांच्या गाडीत बसले. मला म्हणले तुम्ही बसा, मी म्हणलं मी नाही बसत, मी नाही मोकळा म्हणलं, हे शितुडे शेणून गेले, मला नाही मोकळा. आणि ते गेले. त्याच्यानंतरची मिटिंग लोणावळ्याला झाली, ती मला सगळ्यांना माहिती होती, लोणावळ्याला आपण आक्षेप घेतलेले होते. आणि त्याच्यानंतरची बंद मिटिंग वाशीला झालेली आहे.
नक्की.
बोला तुम्हीच विचारा, मी आता दमलोय सांगू सांगू याचं.
सुरुवातीपासून जरांगे पाटील यांच्यावरती संशय व्यक्त केला जात होता. विरोधक असं म्हणत होते की नेमके जरांगे पाटील यांचा भरोसा घेऊन कोणतरी आहे.
हा आहे ना, हा बरं झालं ते सांगायचं राहिलं, तुम्ही आठवण केली.
कोण आहे याची यादी?
दहा तारखेला जरांगे हे उपोषणाला बसले. पहिला आक्षेप, आज जसं समाजाला बोलावलं, मिटिंग घेऊ, पुढची दिशा ठरवू, मग दहा तारखेला का नाही बोलावलं? दहा तारखेला जरांगे त्यांचे जे जे स काही लोक होते आणि तिथं योगायोगाने मी बी होतो तिथं, आणि जरांगे काय म्हणले, त्यांची चर्चा झाली बरं का, आता उपोषणाला बसायचं उपोषणाला बसायचं, आणि सगळ्या ग्रामस्थांनी विरोध केला. आत्ता चालू आहे आपण, सोळाच्या नंतर बसू ना, आत्ता चालू आहे आपण, सोळाच्या नंतर बसू. जरांगेला एक फोन आला, आता तुमचं उत्तर देतो मी. जरांगेला एक फोन आला आणि ते फोन असा चालू असताना त्यांच्या एखाद्याने विचारलं, काय करतो पाटील? ते म्हणले काय ना, आता पत्रकार बसलेत, रोजचा सकाळचा ते तुमच्या मुंबईमधले एक राऊत आहे, त्यांचं जसं असं त्यांचा यांचा एक व्यवसाय झालेला आहे, सकाळी सकाळी पत्रकार परिषद घ्यायची धंदाच झालेला आहे. आणि ते मी पत्रकारांना बाईट देऊन येतो आणि मग आपण चार वाजता मिटिंग घेऊ आणि मग उपोषणाच ठरवू, हे त्यांचे शब्द आहेत बरं का दहा तारखेचे. त्या पवित्र मंचकावरती जाऊन बसली, त्यांचा तो प मंचक फार पवित्र आहे तो असा, तिथे येणारे सगळे असे हुजरे गुलाम असते तिथे असे सगळे त्या पवित्र मंचकावर गेले आणि प्रेस सुरू केली त्यांनी. आणि प्रेस सुरू केल्यानंतर काय म्हणलं पहिलं वाक्य त्यांचं, तुम्ही त्या दिवशी दहा तारखेच्या प्रेसमध्ये नीट ऐका व ऐका, ते वाक्य असं होतं, हे बघा आता मी उपोषणाला बसलोय, पुढचं बोला. हे त्यांचे पुढचं बोला पुढचं बोला. लोक म्हणले अहो मिटिंग घ्यायची होती आपल्याला मग ठर, नाही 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 आता मी बसलो म्हणले, आता पुढचं बोला. अरे तू कोणाला बसला विचारून? तुझे सगळे लोक म्हणतात पाणी प्या, तू विचारलंच कोणाला? मुदतच जर सोळा तारखेपर्यंत, सोळाला अधिकारी आपल्याला बसायचा. कोणाचा फोन आलता हा मला प्रश्न आहे, कोणाचा फोन आलता आणि त्यांनी ते जाहीर करावं. मला संशय आहे, मी कोणाच तरी फोन आलता तर मला माहित नाही नेमका कोणाचा आलता.
ते बारसकरजी,
हा
बारसकर महाराज,
तुम्हाला हे सगळं आधीपासून जर माहिती होतं तर तुम्ही याचा खुलासा आधी का नाही केला?
एवढा वेळ का लावला?
हा बरोबर बरोबर, यस यस, हा हा बरोबर.
इतका वेळ का लागला?
त्याचं कारण असं होतं की मी जर काही बोललो, मी आता माझ्या जवळच्या सहकार्यांना बोलायचं रे माणूस बरोबर नाही राव, लय कोणावर तोंड टाकतो, याची हेतू याचे उद्देश समजत नाही राव, याची बॉडी लँग्वेज सुद्धा डेंजर आहे म्हणले. मी मानसशास्त्राचा विद्यार्थी, याचं जरा डेंजरच दिसते म्हणले, मला काय खरं वाटाना भोय. पण लोक काय म्हणायचे, कशाला बोलायचा महाराज, एवढ्या वर्षांनी समाज एकत्र झालाय आणि आपण जर काही बोललो तर काय होईल, समाजामध्ये विरोधकांना हत्यार मिळेल, विरोधकांना काही ना काही मिळेल आणि हे सगळं तुमच्यावर येईल की तुम्ही समाज फोडला. म्हणून आम्ही गप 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 गप. पण जेव्हा ह्यो म्हणला तुकाराम महाराजांना संतन फंत, म्हणलं जरांगे तू संपला, चल तुकाराम महाराजसाठी मी मारायला उद्याच्या इतिहासामध्ये लिहिलं जाईल, मला जरी गोळ्या घातल्या तर लिहिलं जाईल तुकाराम महाराजांचे जर कुणी एकेरी शब्द बोललं, त्यांचा अपमान केला तर ह्यो बारसकर महाराज नावाचा एक सामान्य कीर्तनकार यांनी आपला प्राण दिला, याच्यात मला आनंद आहे, याच्यात मला समाधान आहे.
जरांगे पाटील कोणाच्या सांगण्यावरून काम करतात याचे काही पुरावे किंवा तुम्हाला माहिती आहे का?
तुम्ही एवढ्या मिटिंगला उपस्थित होता, काहीतरी.
थांब जरा
पाणी तरी प्यायला
प्रश्न होऊ दे ना.
काय परत विचारा.
जरांगे पाटील हे कोणाच्या सांगण्यावरून काम करतात का, की ते स्वतःहूनच हे सगळं करतात? म्हणजे उपोषण, तुमची दिशा किंवा सरकारमधून त्यांना कोणी मदत करते की विरोधक कोणी मदत करत त्यांना?
जरांगे दोन गोष्टी फार हुशार, शातीर, त्याला शब्द आहे शातीर, हा शातीर माणूस आहे. हा फायदा आहे कसा तो बघतो, आपला फायदा काय, आपला कसा फायदा होईल, आपण कसं पुढे जाऊ.
तुम्ही दोन हजार एकवीसचं आंदोलन आहे माझ्याकडं, त्याचं व्हिडिओ आहे माझ्याकडं. उद्धव ठाकरेंना एवढ्या शिव्या दिलेल्या त्या साष्टी पिंपळगावच्या आंदोलनामध्ये त्यांनी भयानक शिव्या दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या ज्या वेळेस त्याला कोणी काही सांगन किंवा कोणी काही त्याला काय असं आता पाग पडद्याच्या मागं मी आरोप घेऊ शकत नाही, कारण आम्ही खरं बोलणार आहे. मी पाहिलं नाही माझ्या डोळ्याने त्याला कोणी काही दिलं का नाही, त्याच्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकत नाही. परंतु हा सारखा बदलतो, माझा शंभर टक्के संशय आहे.
सर, एकंदरीत सरकार हे पॉझिटिव्ह आहे, पहिल्यापासून पॉझिटिव्ह आहे. काल सरकारने महत्वाचं आरक्षण घेतलं, स्पेशल आरक्षण घेतलं सरकार अधिवेशन घेतलं, तरीही जरांगे पाटील अजूनही उपोषणाला बसलेले आहेत.
हा हा हा
तेही अजून काही मागण्या ठेवतायत. एकंदरीत जेव्हा जेव्हा सरकार एक पाऊल पुढे टाकतं, त्याच्यानंतर पुन्हा एक वेगळी मागणी समोर येते. कसं बघता तुम्ही जवळ राहिल्यात जरांगे?
आता जरांगेंची जी मागणी, सगळ्यात महत्त्वाची मागणी तुम्ही ऐकलं असेल की एक नंबरची मागणी आहे की हे जे अध्याय अधिसूचना आहे ती खरी, ते जरांगेला माहितीच नाही, ते अध्यादेशच म्हणते. अध्यादेशाच्या आम्हाला अध्यादेश कळत नाही, याला अधिसूचना कळत नाही, अधिनियम कळत नाही, शासन निर्णय कळत नाही, परिपत्रकही कळत नाही याला. हे फरक आहे याच्यात. अध्यादेश काय असतो, अधिनियम काय असतो. हा अधिनियम आहे दोन हजार बाराच्या अधिनियमामध्ये हा ही केलेली तरतूद आहे, ही केलेली वाढ आहे. दोन हजार बाराच्या हा अधिनियम याच्यामध्ये असं लिहिलंय की आपलं सरकार हे आपलं सरकार कोणचं आहे, लोकशाही सरकार आहे आपलं. कोणत्याही सरकारला जर कायदा करायचा असेल, अधिनियम करायचा असेल, दोन हजार एकच्या कायद्यामध्ये कलम आठ मध्ये तरतूद केलेली आहे की सरकार वेळोवेळी त्यांना योग्य वाटेल असे नियम बनवू शकेल, जेणेकरून लोकांना जातीचे प्रमाणपत्र देणे सुलभ होईल, असं कायद्यात तरतूद आहे. आणि मग त्याच्या अनुषंगाने दोन हजार बाराला पहिला एक सप्टेंबर दोन हजार बाराला पहिला अधिनियम अस्तित्वात आला आणि त्याच्यानुसार कोण जातीचं प्रमाणपत्र देईन, कोण काय करीन ही आली. दोन हजार सतरामध्ये त्याच्यात अमेंडमेंट आली, दोन हजार अठराला एक अमेंडमेंट आली. कारण आमच्या कुणबीच्या ज्या नोंदी आता काही काही गावामध्ये फक्त कुणबी कु लिहिलेलं असायचं. मग अधिकारी आम्ही घेऊन जायचो, साहेब हे कुणबी म्हणजे कु म्हणजे कुणबीच आहे, तर अधिकारी आमचा असला तर मग बरं चालायचं. अधिकारी थोडा घेणारा जण असं बस बरं चालायचं. पण अधिकारी जर दुसऱ्या विचार धारेचा असला मग अधिकारी लगेच देतच नसायचा, तकलीफ द्यायचा अधिकारी. खरं आहे बरं काही वास्तव आहे, हे भेदाभेद करतात हे अधिकारी बसलेले सुद्धा, म्हणून तर लोक तळतळलेले आहेत, म्हणून समाज रस्त्यावर आलेला आहे. आणि समाज का रस्त्यावर आलेला आहे ते एक सांगतो तुम्हाला की मराठा समाज हा आतून इतका पेटलेला आहे, भयानक पेटलेला आहे. त्या का पेटला त्याचे कारण वेगळे, त्याचे कारण आर्थिक येतं, त्याचे कारण आत्मसन्मानाचे कारण येतं, त्याचे कारण मराठा समाजाला वेळोवेळी धग बसलेली आहे. हिंदू मुसलमानाचे भांडणं झाले, दंगली झाल्या, ते हिंदू मुसलमानाच्या दंगली झाल्या म्हणायला झाल्या, पण त्या खऱ्या दंगली झाल्या मराठा मुसलमानाच्याच झाल्या. तुम्ही पाहिलं असेल मधल्या काळामध्ये ब्राह्मण, पूर्वीच्या काळात ब्राह्मण ब्राह्मणेतर वाद होता, ते म्हणायला होतं ब्राह्मणेतर, पण त्याच्यामध्ये मराठ्यालाच तकलीफ झाली.
ती काय तकलीफ झाली नंतर सांगा नाही खाली. त्याच्यानंतर कोणता वाद आला? दलित सवर्ण वाद आला. दलित सवर्ण वादामध्ये तकलीफ ही फक्त मराठ्यालाच झाली. आणि त्याच्यानंतर आता हा वाद मराठा आणि ओबीसी, हे हे जरांग्याला एवढी अक्कलच नाही की समाजाचं काय नुकसान झालंय टप्प्याटप्प्याने. या सगळ्या प्रोसेसमध्ये मराठा समाजाचं भयानक नुकसान झालंय. मराठा समाज आयसोलेट झालेला आहे, बाजूला पडला गेलेला आहे.
सर, माझा प्रश्न वेगळा होता. माझा प्रश्न असा होता की जेव्हा सरकार तुमची स्टेप उचलते तेव्हा जरांगे पाटीलचं अजून एक पुढे एक वेगळं एक हे कसं
हा
वेगळी मागणी होती.
मागणी येते पुढे, एक मागणी आहे, एक आहे आहे मी अजून उपोषण करणार, नंतर काय झालं, त्याच्यानंतर पुन्हा अजून उपोषण सुरू आहे, कसं बघताय तुम्ही?
काय
सहकारी होते त्यांचे.
नाही नाही
त्याला जोडून आहे खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न होता, त्याची मागणी होती, पण नंतर त्यांनी शिक्षणावरती तो प्रश्न आणला, शिक्षण सुद्धा फ्री देण्यात यावं अशा प्रकारची मागण्या त्यांच्या बदलत गेल्या. यामागे कोणाचा हात आहे का? त्यांना कोण
नाही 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 शिक्षणाचं मी सांग
वेळोवेळी त्यांच्या मागण्या बदलत जातात आणि मागण्या वाढत जात आहेत.
फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी सगळं.
आहे शिक्षणाचं तुम्हाला सांगतो. शिक्षणाचं काय झालं, मी जरांगे पाटलाला सांगितलं, आमच्या दोघांची चर्चा झाली. आम्ही आंदोलक आहे, ते आंदोलक येतं, मी काय सरकारचा अधिकारी नाही. मी म्हणलं जरांगे पाटील एवढा मोठा समाज गोळा झाला तर आपल्याला समाजाकडून काही ना काही ना काही अजून वाढीव घेता येईल, जे सरकारला देता येणं शक्य आहे. मग सरकार काय देऊ शकतं? तर सरकार मराठा समाजाला पैसे म्हणजे निधीच्या याच्यामध्ये देऊ शकतं. तर आपण एक मागणी करू म्हणलं की शिक्षणामध्ये आपल्याला काय मिळवता येईल का काही याच्यात, आणि त्यांचाही त्याच्यामध्ये रोल आहे. मी काय म्हणत नाही ते काय माझं श्रेय एकट्याचं, त्यांची ती भूमिका होती आणि हे कोणाचा हात नाही, तर ते चर्चेतूनच शिक्षणाचं पुढं आलेलं. आता हे भेटत नाही आपल्याला, सरसकट भेटत नाही, सरसकट भेटत नाही म्हणून म्हणलं आता घ्या बुवा शिक्षण तर शिक्षण, कारण पोरांचा प्रश्न शिक्षणाचा आहे, असं कोणाचा काय हात वगैरे काय नाही त्याच्यामध्ये शिक्षणाच्या बाबतीत. माझं काय राहिलं का अजून?
दोन मुद्दे उपस्थित होत आहेत.
काय माझा प्रश्न आहे, मराठा आणि कुणबी एकच आहे असं तुम्हाला वाटतं का?
पहिला मुद्दा उपस्थित होतोय, तुम्ही ज्या जेव्हापासून हे सगळे मुद्दे उपस्थित करताय तेव्हापासून तुम्ही विकलेले गेले आहात.
कारण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही असं म्हटलंय.
आता एक मुद्दा उपस्थित केला जातोय, तुमच्यावरती आरोप केला जातोय की विकलेले आहात.
एक एक मिनिट, मराठा कुणबीचं कोण बोलत? एक एक तुमचं येतो
आणि दुसरा मुद्दा असा आहे की वाशीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची सेटलमेंट झाली. असे दोन वेगवेगळे आरोप आहेत. नेमका या दोन्हीकडे तुम्ही कसं पाहताय?
नाही नाही थांब, ते मराठा कुणबीचं मला सांगू द्या आधी,
मराठा कुणबी एकच आहे असं तुम्हाला वाटतं का?
मी सांगतो तुमचं.
पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हटलं होतं मराठा कुणबी एकच आहेत का? आजही तुमच्या मतावर ठाम आहे.
कसं आहे, मराठा कुणबी हे सगळ्या महाराष्ट्रात एक नाहीत. कोकणाचा प्रॉब्लेम वेगळा आहे. कोकणामध्ये जे लोक आहेत त्याच्यामध्ये दळवी असतील, सुर्वे असतील, सावंत असतील, हे तुम्हाला प्रातिनिधिक नावं सांगितली हे. आणि कोकणा कोकणामध्ये जे कुणबी येतं, तिलोरे कुणबी, हे संपूर्ण हे दोन्ही समाज वेगळे येतं.
हे जे मी आता तुम्हाला तीन चार प्रातिनिधिक आडनावं सांगितले, यांच्या पाचशे वर्ष जरी मागे गेलं तर यांच्या नोंदी मराठीच सापडत आहेत. किती पाठीमागं जा, त्यांचे ताम्रपत्र येतं, पत्र येतं त्यांच्याकडं, सनदा येतात त्यांच्याकडे, मराठीच सापडतं. आणि तिथले जे कुणबी येतं ते वेगळे येतं, त्यांच्या आणि यांचे रोटी बिटी व्यवहार होत. रोटी व्यवहार सगळीकडे होतात आता, कारण आपण कोणत्या हॉटेलमध्ये जेवायला गेलं तर किचन कोणत्या जातीचा विचार, किचन किचनमध्ये कुक कोणत्या जातीचा विचारित नाही. रोटी व्यवहार सगळीकडे चालू झालेला आहे. पण बीटी व्यवहार हा कोकणातल्या तिलोरे कुणबी आणि कोकणातले मराठे जे आहेत त्यांचा होत नाही. कोकणातल्या मराठ्यांनी मोठ्या मनाने जरांगे पाटलांना पाठिंबा दिला. खऱ्या अर्थाने त्यांचं मी कौतुक करेन की हे विसंगत असताना आणि तिथल्या कुणबींनी, तिलोरे जे कुणबी येतं तिथल्या कुणबींनी सरसकट मराठा, मराठा आणि कुणबी एकच आहे याला विरोध केला. गावगाव ते कुणबी समाजाची मुलं मोटरसायकल रॅली घेऊन त्यांनी विरोधात प्रचार केला ओबीसीच्या बाजूनी आणि मराठा समाज शांत राहिला. ते त्याच्यामुळं कोकण जर वगळला तर इतर सगळा महाराज म्हणजे pune इकडचा घाटावरचा सगळा भाग, या याच्यात आमच्या सगळ्यांच्या ज्यांच्या नोंदी मराठा आहेत आणि ज्यांच्या नोंदी कुणबी आहेत त्यांच्या एकमेकात सोयरीकी होतात. ते कळत नाही का आम्ही सोयरीक करायला दाखले घेऊन जात नाही, ते इकडचे एक येतं तिकडचे वेगळे येतं. आणि हा अजून एक सांगतो की त्या मरा कोकणातल्या मरा आता मी काय नवीन आहे बा मॅडम, तुम्ही हसता माझ्याकडे, माझी पहिलीच वेळ आहे पत्रकार परिषद घ्यायची, नंतर मी घेईन चांगली खाऊन पत्रकार परिषद. हा ते कोकणातल्या मराठा लोकांची मागणी होती, काय होती की आम्हाला मराठा स्वतंत्र मराठा आरक्षण मिळावं. खरोखर होती काय ते नारायण राणेंची मागणी नव्हती, खरोखर मागणी त्यांची. मी स्वतः अनेक लोकांशी बोललो, फिरलेलो तिथं. तर मग त्यांची मागणी होती, आमचे आमचं दैवत महान दैवत, ते दैवत काय म्हणलं बा त्यांची मागणी असेल तर मराठा त्यांना घेऊ द्या. मग काल मराठा आरक्षण त्यांना मिळालं, ते किती टिकन काय टिकन हे मला माहीत नाही. उद्या काय कारण त्याच्या विरोधात ते चष्म्यावाला साहेब जाणार आहे कोर्टात, तो मोठ्या मोठ्याने बोलत होतो, तो आमचा विरोधक आहे, बाटल्या फोडल्या तर त्याचे चष्मे लावले, ते जातं तिकडं. तर ते त्या मराठ्यांना आरक्षण मिळालं, मग आनंद उत्सव करावा का नाही? त्यांना त्यांना कुणबी घ्यायचं नाही कोकणातल्या मराठ्यांना, त्यांना मराठा आरक्षण मिळालं, बरोबर. मग आनंद करायला पाहिजे का? याच्या मांडवात सुताक पडलं होतं की माझ्याकडं तलाठी सुद्धा नाही आला काही पत्र घेऊन, मला याची आतली माहिती मागणी, मला याचं याचे माझ्याकडे रेकॉर्डिंगच येतं, याच्या हा मला कोण घाबरतो, याचे कारण आहेत ना, मी ते सांगाल पुढच्या वेळेस. यांनी आनंद
आहेत आणि ते फसवत आहेत असं विधान तुम्ही केलं होतं. जरांगे पण तेच विधान करतायत.
हो सरकार सरकार आणि प्रशासन, माझं असं मत आहे, मी चांगल्या शब्दात सांगतो, हे वारांगणा येतात आहे का नाही, ते ते फक्त पैशाचे असतात, ते कोणाचेच नाही. सरकार हे कोणाचंच नसतं. आपल्याला वाटतं बा आपला आमदारसाठी घातीले दुकान. हा तो मी ते तुकोबारायांच्याच भाषेत उत्तर देतो, भूत भविष्य कळो यावे वर्तमान, तुकोबारायांच्या भाषेत उत्तर देतो बागेश्वर महाराजांना की भूत भविष्य कळो यावे वर्तमान, हे तो भाग्यहीन त्यांची जुडी, जगरुढीसाठी मांडिले दुकान, जातो नारायण अंतरुणी. तुकोबारायांनी सांगितलं भूत भविष्य वर्तमान हे आम्ही पाहत नाही, आम्हाला मान्य नाही, त्याच्यामुळे तो विषय संपलेला आहे. तुकोबारायच नाही म्हणतात म्हणलं आम्ही कशाचं समर्थन करतो?
बागेश्वर महाराजांचं समर्थन भाजपचं आहे, मग भाजपच्या विरोधात पण भूमिका घेणार?
हा, मग अशी सांगितलं मी काय का ते जर घेत असेल तुकोबारायच्या विरोधात भूमिका घेतच ना, आम्ही कोणाच्या विरोधात? तुम्ही म्हणले अमेरिकेचे राष्ट्रपती संघ, पण कुठल्याही प्रकारची जाळपोळ करू नका, कुठल्याही प्रकारची दगडफेक करू नका, रस्ता रोको करू नका. माझ्या अंगावर पाच सहा गुन्हे आहेत या सगळ्याचे, आणि गुन्हे सरकार दिलं आणि गुन्हे मागे जातेत असं होत नाही. न्यायालय ही स्वतंत्र यंत्रणा आपल्या देशात आहे, त्याला विचारल्याशिवाय गुन्हे मागे घेता येत नाही. म्हणून
जरांगेंच्या मागे एवढा मोठा समाज आहे, जरांगेंच्या मागे एवढा हजारोंचा समाज आहे, तुम्ही तुमच्या आक्रमक पद्धतीने त्यांची पोलखोल करताय, भीती वाटत नाही तुम्हाला?
भीत नाही आता आपुल्या मरणा, माझ्या प्रत्येक शब्दाला तुकोबारायचा अभंग आहे. भीत नाही आता आपुल्या मरणा, दुःखी होता न जना देखवे, किंवा बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, किंवा मरणाआधी राहिलो मरुनी मग होते म्हणे. आता आधी मी आधी मरून घेतले.